काय असताना तो आपण दाखवतो या. बारा चेंडूचा खेळ असेल, महत्वाची मॅच.
आमरगचं कोण आहे? आमरगचं
स्ट्रायकिंगला फलंदाज सागर तर नॉन स्ट्रायकिंगला श्रेयश. मॅचला होतो सिग्नल. गणपती बाप्पा मोरया. पहिला चेंडू, पहिला चेंडू ऑन साईडला चाबूक शॉट. यस, पुण्याचा बाप्पा दगडूशेठ. बॉलने घेतले सर सीमा रेषेची भेट. यस, बिग ब्लास्ट चौकार. पहिल्या चेंडूवरती चारने सुरुवात केली. मेगा फायनल ग्रँड फिनाले अर्थातच यशराज दादा देसाई चषक दोन हजार पंचवीस चे मेगा फायनल पाहण्याजोगी होते का? पाहण्याजोगी असेल, कारण पहिला चेंडू चार धावा. सर्व मान्यवर विटलायचा आशीर्वाद या कदमवाडी गावावरती. युवा नेतृत्व यशराज दादा देसाईंचा हात या गावावरती असतो. नक्कीच सर्व मान्यवर पाहतोय आपण. दुसरा चेंडू यावेळी बॅकफुटला जाऊन पंच केला जातो. यष्टीरक्षण असेल, क्षेत्ररक्षण लाजवाब झाले. एकदा वेगाने पूर्ण केले, दुसरीचा प्रयत्न. दोन धावा चांगल्या पूर्ण केल्या जातात. चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहतोय आपण. क्वालिटी क्रिकेट बँड काय असताना तो आपण दाखवतोय. या महत्वाची मॅच, महत्वाच्या दोन्ही टीम्स यायच्या. सर्व मान्यवर कुठेही जायचं नाही, स्टेजवरती बसून घ्यायचं आहे. थोडं वेळ आपण सर्वांना पारितोषिक देईल. Best batsman, best bowler, first क्रमांकाचा मानकरी कोणता संघ ठरेल? ओ हो, या वेळेला शॉर्ट पुल केलाय. हा पुल नाही, हा पॉवर फुल असेल, हा पॉवर जॅक असेल. या सिटीचा maximum big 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 षटकार. It is a क ड क. धावा मिळतील तेरा अर्ध्या डझन. काय फटकेबाजी करतोय. चेंडू झाले तीन, धावा झाले तब्बल
सागर पवारने तीन षटकार सलग मारले, तीन चौकार मारले ना.
बारा.
स- संतोष पवार.
नक्कीच संतोषजी पवार साहेब यांच्याकडून, शिवा शाखा प्रमुख शिवसेना यांच्याकडून पाचशे एक रुपये देण्यात येतील सागरसाठी. तीनला षटकार तीन मारले, तीनला तीन चौकार मारले तर नक्कीच सागरची दादा यांच्याकडून देण्यात येईल. शिव शिवसेनाची शाखा कट्टर समर्थक असतील.
बॉलर बॉलर
तीन चेंडू तीन षटकार, तीन चेंडू तीन चौकार, पाचशे एक रुपये दिले जातील. तीन चेंडू झाले, धावा झालेत बारा.
बारा
ओहो, यावेळी फटका खेळा. पैशाच्या लालचीमध्ये थोडासा फटका फसला की काय? ओहो, फटका फसला होता, झेल ड्रॉप झाले. काय होतंय, काय बिघडते? मेगा फायनलचा दबाव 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 पाहतोय. कुसरू संघाचे युवा खेळाडू पाहतोय आपण. जो संघ जिंकला ना तो संघ जाईल सर पहिला मानकरी ठरेल. कोणाच्या गावी ट्रॉफी जाईल, कोणाच्या घरी जाईल. ज्याच्या घरी ट्रॉफी जाईल त्या घराला घरपण येईल, ज्याच्या गावी जाईल त्या गावाला गावपण येईल. कोणता संघ या ट्रॉफीवरती नाव कोरेल? ओहो, यावेळेला सीधी बॅट हलक्या हाताने खेळून काढला. फक्त सिंगल एक धाव, दुसरीचा प्रयत्न केला जाणार नाही. फक्त सिंगल एक धाव. श्रेयसनं थांबवलंय. चेंडू झालेत पाच. वन टू शेवटचा एक चेंडू बाकी असेल पहिल्या ओव्हरमध्ये. गोलंदाज पाहतोय आपण अधिकला.
अधिक.
शेवटचा चेंडू, वन टू शेवटचा चेंडू. कुठेही कोणी जाऊ नका, पाहत राहा. यशराज चषक दोन हजार पंचवीस. ओहो, फटका क्वालिटी खेळून काढलाय.
हे शंभूराज युवा संघटना आमरद.
शंभूराज युवा संघटना आंब्रग या गावाकडून पाचशे एक रुपये देण्यात आले. नक्कीच आपला संघ आज टॉप मध्ये पोहोचलाय. आपल्या संघाला पाठीचा कणा थाप का दिली जाते. पहिल्या षटकाची होते समाप्ती. टाटा बाय बायचा इशारा. पहिल्या षटकाने धावा जाऊन पोहोचल्यात वेगाने. जशी मुंबईची लोकल ट्रेन भागते ना, तशा धावा वेगाने वाढल्यात, जाऊन पोहोचल्यात सेव्हन्टीन, सतरा धावा. चला लगेच कुसुम संघ स्पीडअप करावा. नो डाऊट सहा चेंडूचा खेळ बाकी असेल. धावा झाली सतरा. सर्व मान्यवर पाहतोय आपण, ज्या मान्यवरांना आपल्याला सर्व स्पॉन्सर आणून दिलेले, अर्थातच तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके युवा नेतृत्व, कदमवाडी गावची शान बार राहुलजी कदम साहेब असतील. द्वितीय पारितोषिक सौजन्य आपल्याला पाहायला मिळते उपस्थिती राजेंद्रजी कदम साहेब असतील. सर्व मान्यवर पाहतो. लाजवाब आयोजन, क्वालिटी ब्रँड काय असतं ना ते या आयोजनानं दाखवले. एकच पाहिट वातावरण टाईट केलं या आयोजनाने.
प्रकाश पवार आमरग.
नक्कीच प्रकाशजी पवार साहेब आंबरग दादा यायचं, तुमचं देखील इथं मान सन्मान केला जाईल. प्रकाशजी पवार साहेब आंब्रग, तुमचा इथं मान सन्मान केला जाईल, यायचंय दादा. प्रकाशजी पवार साहेब, मायाची शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ दादांचा सत्कार केला जाईल. कोणालाही नाराज केला जाईल, कोणाचा जर सत्कार राहिला असेल तर मनाच्या अंतःकरणातून दीर्घ करतो. ओ हो, सागरने फटका तर चारशे चाळीसचा खेळून काढलाय. आता पकडली जाते साधी सोपी सिंपल आणि विकेटचं पतन. फलंदाज धक्का क्रमांक एक, स्वतः हार्ड हिटर फलंदाज सागर बॅक टू the out. चला स्पीडअप करा, लगेच नवीन फलंदाज पाठवा मित्रांनो. बॅटिंग करणाऱ्या टीमला थोडं सहकार्य करा, फिल्डिंग करणाऱ्या टीमला बॅटिंग करायची, अंधारामध्ये बॅटिंग करता येणार नाही. चला लगेच जायचंय. पाच चेंडूचा खेळ, चार चेंडूचा खेळ बाकी असेल. पहिले दोन चेंडू हाताळत गोलंदाज पाहतोय आपण कृष्णाला. महत्वाची मॅच, क्वालिटी क्रिकेट ब्रँड सर्व काय पाहिलं या चषकामध्ये. मालिका वीरसाठी टेबल फॅन असेल, बेस्ट बॅट्समॅनसाठी टेबल फॅन असेल, बेस्ट बॉलर एक quality shoes, best bowler, best batsman. काय यार आयोजन पाहतोय, लाजवाब. नक्कीच आयोजनाचं जेवढं सौजन्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी असेल मित्रांनो. हो, यावेळी बॅकफुटला जाऊन पंच केलाय, सीधी बॅट, नो बकवास, चेंडू निघून जातोय. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ बॉल घेतोय पुन्हा एकदा. Boundary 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 line सीबेट. Yes, it is a maximum चौकार. आज जर विचार केला ना, कदमवाडी गावची आपल्याला मान्यवर पाहतोय राहुल दादा साहेब यांनी आज माणसं जोडली. नक्कीच आपल्या द्वितीय पारितोषिक पाहतोय आपण ओंकार सायबर कॅफेचे मालक राजेदादा कदम साहेब ते देखील पाहतोय. यावेळी फटका वेगाने खेळून काढला, एक धाव पूर्ण केली, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा चांगल्या पूर्ण केल्या जातात. चिताईच्या चपळाईने पूर्ण केल्या जातात. रनआउटचा चान्स डेंजर एंडला असेल, चुकी होईल का? नाही, चुकी होईल. यस, it is a तीन धावा. मेगा फायनलची मॅच, अशा चुका अशा चुका करून चालणार नाही. आमरग संघाचे चांगले खेळाडू आज patan तालुक्यामध्ये आपला संघ फायनल मध्ये गेलाय.
चेंडू झाले चार, टू टू गो. दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. आंब्रग संघ तिकडे देखील बक्षीस पात्रासाठी पोहोचलाय. आंब्रग संघ आज आपल्या माळायचं नाव आपल्या माळायचं नाव घेऊन आलाय की काय? टी शर्टवरती आपल्या माळायचं नाव असतं तेव्हा आपल्या संघाला जिंकण्याची जिद्द येते. लाजवाब क्षेत्ररक्षण पाहतोय आपण, लाजवाब क्रिकेट, एक चांगली स्पर्धा. टू टू गो. ओहो, यावेळेला शॉर्ट जॅक करायचा होता, फसला की काय? फसवला जातो. Yes, it is a wicket. चला नवीन फलंदाज लगेच जायचंय मित्रा. नवीन फलंदाज थोडं स्पीड, वाईट चेंडू असेल नक्कीच, वाईट प्लस विकेट. चेंडू बाकी असतील दोन, टू टू गो. चला नवीन फलंदाज जायचं प्लीज. शैलेजा थोडं सहकार्य करायचं कॅप्टन
विकेट कोणाची पडली रे?
सागर, थोडं स्पीड अप करा.
विकेट आउट कोण झाला?
विकेटचं पतन, श्रेयसला विकेट करावी लागेल. महत्वाची मॅच. चेंडू बाकी असतील दोन, टू टू गो. धावफलक जाऊन पोचले वेगाने.
पंचवीस.
मुंबईची लोकल ट्रेन जशा धावफलक वाचले ट्वेंटी फाईव्ह, पंचवीस धावा. मान्यवर यायच्या स्टेजवरती बसून यायचे मान्यवर सर्व.
बॅट्समन कोण आहे?
हो हो, यावेळी फटका तर खेळून काढला, क्षेत्ररक्षण असेल, पकडली जाते, झेल का ड्रॉप केले जाते, जमिनीला दान होते. अशा चुका केल्या तर फायनलची ट्रॉफी आपल्या हातातून निघून जाईल. पहिल्या क्रमांकाचा मानकरी कोणता संघ ठरेल? ही अशी चुका केल्या तर तुम्हाला महागात पडू शकत्या. ही चूक तुम्हाला महागात पडेल. या धावा असतील दोन धावा, चेंडू झालेत पाच. वन टू शेवटचा चेंडू.
सत्तावीस.
धावफलक जाऊन पोचले ट्वेंटी सेव्हन, ट्वेंटी एट, अठ्ठावीस.
अच्छा, वाईट का?
ओ हो, यावेळी देखील फटका लाजवाब होता, हातोड्यासारखा खेळून काढला वेगाने. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न. चिताईच्या चपळाने पळला जातोय हा क्षेत्ररक्षण. क्वालिटी आर ब्रँड. दोन षटकांची होते समाप्ती. दोन षटकानंतर धावफलक जाऊन पोचले थर्टीन, तीस धावा, बारा चेंडूचा खेळ झालाय.
तीस. ओके.
मेगा फायनलची मॅच, ग्रँड फिनाले. बारा चेंडू एकतीसचं समीकरण. चला आंब्रग संघ लगेच पुढं करा. आंब्रग संघ लगेच उतरायच्या मैदानाच्या आतमध्ये यावा. नक्कीच कौतुक करत होतो सर्व स्पॉन्सरचं कौतुक करणं खूप गरजेचं असेल मित्रांनो, कारण स्पॉन्सर आहेत म्हणून आपण आहे. आज ज्या स्पॉन्सरांनी आपल्याला सहकार्य केलं, अर्थातच मैदान सौजन्य असतील, सुरेशजी कदम साहेब असतील, आधारस्तंभ विजयदा सूर्य साहेब असतील, पाणी सौजन्य आपण पाहतोय प्रवीणजी साहेब असतील, जर युट्यूब सौजन्य आपण पाहतोय तुम्हाला सर्वांचे लाडके स्वप्नील मोरे साहेब असतील, ज्यांनी टॉस का बॉस दिला, ज्यांनी चांगला टॉस का बॉससाठी सहकार्य केलं वैभवजी सुनील पवार साहेब असतील. जर कौतुक केलं ना बॅनरची आतिषबाजी चार ते नाही तर दहा दहा बॅनर लागले या आयोजनामध्ये. बॅनर सौजन्य पाहतोय आपण गंगाराम यादव साहेब असतील, जे डीजे साठी आणि मंडपासाठी ज्यांनी सौजन्य केले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके विक्रमदादा देसाई साहेब, नाटोशी गावची शान बान ऋतुराज पाटील साहेब असतील. नक्कीच चषक सौजन्य ज्यांच्याकडे या चमचीने ट्रॉफ्या दिल्या, अर्थातच गुजमिल बिशीर खोंदूत सर यांच्याकडे या ट्रॉफ्या दिल्या जात आहेत. नक्कीच मालिकावीर सौजन्य आपण पाहतो संतोषजी पवार साहेब असतील. उत्कृष्ट गोलंदाज सौजन्य पाहतो शूज दिले त्याने आपल्याला नक्कीच अमोलजी यादव साहेब असतील. आणि जे आपल्याला उत्कृष्ट गोलंदाजासाठी शूज दिले अमोलजी यादव साहेब, उत्कृष्ट फलंदाज अर्थातच ज्यांनी चांगला टेबल फॅन दिला रामजी पवार साहेब असतील. नक्कीच शूज दिले, उत्कृष्ट गोलंदाजासाठी शूज दिले जात आहेत. नक्कीच नक्कीच महेंद्र कदम साहेब यांनी उत्कृष्ट फलंदाज गोलंदाजासाठी शूज दिले. Thank you दादा, तुमचं देखील सहर्ष स्वागत. उत्कृष्ट फलंदाज राम पवार साहेब असतील. सौजन्य आपण पाहतोय, जेवण सौजन्य देणे आज आपल्याला बिर्याणी दिली, ज्याने आपल्या पोटाला जेवण दिलं तेच आपले सौजन्य पाहतोय आपण. जयदीपजी देसाई साहेब असतील, विराट देसाई साहेब असतील, विचा चिराई देसाई साहेब असतील, साई संजय पाटणचे असतील, सामनावी टी शर्ट साहेब सौजन्य केलं आपल्याला पाहतो आपण. दिलीपजी सपकाळ साहेब असतील, चेंडू सौजन्य आपण पाहतोय अमोलजी पाटील साहेब असतील, पंच सौजन्य पाहतोय युवराजजी चव्हाण साहेब असतील, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक पाहतोय आपण महेंद्र कदम साहेब असतील आणि फटाके सौजन्य ज्यांनी फटाके दिले, आता फटाके नक्कीच लावा, थोडा घालवू नका. फटाके सौजन्य दिले अर्थातच मळाई देवी स्पोर्ट कुसरुंड संघ त्यांनी दिल्या, त्यांच्यासाठी आज फटाके वाजतील का काय होतंय. चला जाऊया, मॅच होते आणि अठरा चेंडू तीसचं एकतीसचं समीकरण. फटका तर क्वालिटी खेळून काढला, वेगाने एक धाव. नक्कीच बारा चेंडू एकतीसचं समीकरण. मॅच होते, मॅच बनले, मॅच पलटले, मॅच बदललाय, कोण बदललाय, काटा बदललाय, डोक्याच्या आट्या देखील पलटलाय. समीकरण झालंय आता अकरा चेंडू तीस धावा. पहिल्या चेंडू सिंगल एक धाव आले. बॅट्समन आपण पाहतो एका साईडला अधिक, दुसऱ्या साईडला कृष्णा.
ते बॅनर त्याला पाठवलं ते पाठवलं.
सर्व मान्यवर पाहतोय आपण ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, अर्थातच तुम्हा सर्वांचे लाडके मान्यवर पाहतोय आपण. हो हो यावेळेला स्टेट ड्राईव्ह फटका तर क्वालिटी असेल, एकदा वेगाने पूर्ण केली, दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? नाही नाही, एक्सप्रेशन काय क्षेत्ररक्षण पाहतोय, लाजवाब क्षेत्ररक्षण. चेंडू झाले दोन, धावा झाले दोन. नक्कीच लाजवाब आयोजन पाहतोय, क्वालिटी ब्रँड सर्व काय पाहतोय आपण. सर्व क्रिकेट रसिकांची आपण आयोजनाची आपण मान्यवरांची उपस्थिती पाहतोय. नक्कीच आपण विशेष सहकार्य देखील पाहतोय. तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके जे आपल्याला पाठीचा कणा, जे आपल्याला पाठीची थाप दिली, सकाळपासून जे उपस्थित राहिले, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके युवा नेतृत्व हरीजी साळुंके साहेब दादा, तुमचं देखील thank you so much, मनाच्या अंतकरणापासून धन्यवाद. सुनीलजी साळुंके साहेब दादा, तुमचं देखील welcome, तुम्ही देखील सहर्ष सोबत आला नसेल देखील तुम्हाला देखील शुभेच्छा दिल्या जातात. नक्कीच नितीनजी कदम साहेब दादा, तुमचं देखील सहर्ष सोबत thank you so much. Sanjayji Salunke साहेब असतील, thank you so much दादा, तुमचं देखील सहर्ष स्वागत. लगेच चार धावा पाहतो इकडे आपण मान्यवरांचं सहर्ष करण्यात सौजन्याची नावं घेतली जात आहेत. धावा चार ने पुढे ढकलतात, जाऊन बसतो वेगाने सहाच्या घरात. चेंडू झाले तीन, धावा झाले सहा, मॅच झाले क्वालिटी ब्रँड. एकतीस धावेचं समीकरण, मेगा फायनल ग्रँड फिनाले. ओ हो, या वेळेला काय फटका सजवला, एक्स्ट्रा कव्हर मरीनचा, मुंबईचा मरीन ड्राईव्ह आणि फलंदाजाने खेचला एकदम कव्हर ड्राईव्ह. लाजवाब फटका यार, ए वन क्वालिटीचा ए वन ब्रँड होता. कुसरुंड संघाचा एक संघ जाऊन पोहोचलाय patan तालुक्यामध्ये बक्षीपात्रासाठी. इथे थोडेसे कमी खेळाडू खेळवले जातात, नो डाऊट. आम्ही देखील कोणापेक्षा कमी नाही. दोन्ही संघ एका साईडला पाहतोय मानायचा आशीर्वाद, दुसऱ्या साईडला पाहतोय मळायचा आशीर्वाद. आईच्या नावाने दोन्ही संघ आलेत. फटाक्या देखील लावल्या जातील. चेंडू झाले चार, टू टू गो, महत्वाचे दोन चेंडू.
ओहो, बॅट स्विंग केले जाते. या सिटीचं डॉट बॉल येतोय. डॉटने चेंडू जातोय, पाचवा डॉट. महत्वाचे चेंडू पाहतोय. स्कोअर झालाय, जाऊन पोहोचलाय समीकरण दहा रनच्या वरात. पाच चेंडू दहा धावा, एकतीसचं समीकरण. आता समीकरण असेल ते आणि फक्त आणि फक्त एकवीस धावा. सात चेंडू एकवीस धावा. महत्वाची मॅच, महत्वाचं समालोचन पाहतोय आपण. सर्व आपले समालोचन विठ्ठल कदम साहेब असतील. वन टू शेवटचा चेंडू पहिल्या षटकातील. ओ हो, खेचायचा होता, यष्टी रक्षकाच्या हातामध्ये जातो. नक्कीच एस सिटीचा डॉट बॉल पहिल्या षटकाचे होते समाप्ती. टाटा बाय बायचा इशारा. पहिलं षटक संपले. चला आंब्रग संघ लगेच स्पीडअप करा प्लीज. दहा झालेत, सहा चेंडू एकवीसचं समीकरण असेल. थोडा स्पीडअप करा, थोडं सहकार्य करा. लाईट लागली नो डाऊट, पण मान्यवरांना घरी जायचं असेल, सर्व मान्यवर पाहतोय सकाळच्या सत्रापासून उपस्थित असतील. आज कदमवाडी संघाचं आयोजन, यशराज दादा देसाईंचा आशीर्वाद ज्या स्पर्धेला मानला जातो. फोनवरून त्यांचे देखील शुभेच्छा आल्या. Thank you दादा सो मच, मनाच्या अंतकरणापासून धन्यवाद. यशराज दादा देसाई चषक दोन हजार पंचवीस पर्व पहिलं होतं, पण पर्व दमदार होतं, पर्व पाहण्याजोगं होतं. एकच फाईट होती पण वातावरण टाईट होतं. अशी एक स्पर्धा होती, लाजवाब स्पर्धा पाहतोय आपण. सहा चेंडू एकवीस धावा. मेगा फायनल कोणाच्या नावावरती जाईल, कोणता संघ ठरेल चॅम्पियन? अनिलला पाहतोय. ओहो, अनिल आना, अनिलने गोलंदाजी केली. या सिटीचं डॉट बॉल येतोय. चला लगेच कुसूर संघ जायचंय परत. जर्सी नंबर सेव्हन थोडं सहकार्य करायचंय. पाच चेंडू एकवीस धावा. मॅच बनली, मॅच होती. मॅटा बदलला, कोण बदलला? रणसंग्राम मेगा फायनल ग्रँड फिनाले. दोन्ही टीम्स नवीन असतील, दोन्ही टीमला संधी दिली आज. हे आयोजनच दमदार होतं, दोन्ही टीम नव्या होत्या. या वर्षीची पहिली ट्रॉफी असेल दोन्ही टीमच्या नावावरती. एका साईडला आई माळायचा आशीर्वाद, दुसऱ्या साईडला आई मानायचा आशीर्वाद.
ए दादा नितीन, अरे किरण दा, किरण दा, लिहितोय कोण? एक वही घे ना. एखादी बस आणली लगेच ती काढ पटकन.
बॅट्समन कोण आहे?
बेस्ट बॅट्समन बेस्ट बॉलर. एक वही घे लगेच काढ.
अरे वहीच नाही, तेच लफडा झाला.
कागद बिगद घे काहीतरी घे.
चालेल ना, तीनच तर नाव असतील, तीन चार.
चार असतील बेस्ट.
अरे ते
हा.
कोणाचं घे ना मोठं काहीतरी.
कुसळूनवाला प्लेअर कोण आहे? किती रन घेतले? थांबा जरा.
काय?
स्कोर स्कोर
पहिल्या चेंडूवर रनआउट आला, त्याच्यानंतर ही किती धाव असेल, ही किती धाव असेल, पण जर दोन धावा या सिटीचं दोन धावा असतील. दोन धाव पुढे पुढे टाकले, जाऊन पोहोचेल बाराच्या घरात. लगेच लगेच लावायचं नितीन, टाइम नाही लावायचा. दोन चेंडू झाले, धावा झालेत बारा. महत्वाची मॅच, क्वालिटी क्रिकेट ब्रँड काय असतो ना तो आपल्याला दाखवलाय. चार चेंडू. ओहो, यावेळी पुन्हा एकदा बॅटची कडा, फक्त सिंगल, एक धाव. अशा चुका करून चालणार नाही मित्रांनो. आज आंग्रह संघ ठोरून आलाय. आंब्रग संघ आज आपल्या मानायचं नाव, आपल्या आज मानायचं नाव घेऊन आलाय. टी वरती आपल्या मानायचं नाव होतं. क्वालिटी ब्रँड सर्व काय पाहायला मिळालं आपल्याला. समीकरण बदललं, कोण बदलला, काटा बदलला. चेंडू बाकी असतील तीन. मेगा पाहिनी पाहण्याजोगी झाली नसेल, पण हे आयोजन पाहण्याजोगं होतं. या आयोजनाला ना पुढील दहा वर्ष देखील नावाजलं जाईल असं एक आयोजन पाहतोय आपण. कदमवाडी संघाचं आयोजन.
और कुठे जास्त भी ते पण उपस्थित ये उसको बता दे भाई, वो रहने दे अभी, वो उनको बता दे.
समीकरण पाहतोय, काटा बदललाय, कोण बदललाय. चेंडू झाले चार, टू टू गो. महत्वाचे दोन चेंडू बाकी असतील, महत्वाचे दोन चेंडू बाकी असतील. One two to go,
नाही नाही, लिहा लिहा लिहा.
पेन आहे का
तुम्ही
अण्णाचा? पेन आहे का?
two to go. दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. ओ हो, इथे मान सन्मान केला जातोय, षटकार येतो. Yes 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 yes, big blast. थोडासा उशीर झालाय पण नो डाऊट संघ जाऊन पोहोचलाय. अर्थातच आई मळाई देवी चेंडू, आई मळाईचा आशीर्वाद, आई मानायचा आशीर्वाद ज्या संघाच्या पाठीशी असतो. अर्थातच टीम पाहतोय आपण आंब्रग संघ. एका चेंडूचा खेळ बाकी असेल. Champion is the champion. षटकार षटकार. फटाक्या देखील लावायचे, नो डाऊट. फटाक्या ठेवल्या जात आहेत. आई मळाईचा आशीर्वाद घेऊन जो संघ उतरलाय मैदानाच्या आतमध्ये, अर्थातच नो डाऊट. एका साईडला पाहतोय, वन टू गो, शेवटचा चेंडू. ओ हो, चॅम्पियन is the champion. पकडली जाते झेल, विकेटचं पतन. Champion is the champion, who is the champion? Ambrag संघ आई मळाईचा आशीर्वाद घेऊन जो संघ आज फायनल मध्ये पोहोचला. अर्थातच टीम पाहतोय आपण आंब्रग स्पोर्ट. कुठेही जाऊ नका, पाहत राहा सर्व टीम, सर्व क्रिकेटर्स स्टेजच्या समोर यायचं प्लीज, कुठेही जाऊ नका मित्रांनो.
हॅलो, धन्यवाद दीपक. Morna क्रिकेट असोसिएशन morna विभाग अंतर्गत विठ्ठलाई देवी क्रिकेट मंडळ कदमवाडी आयोजित युवा नेते मान्य श्री यशराज दादा देसाई चषक दोन हजार पंचवीस अत्यंत भव्यदिव्य असं आयोजन आणि नियोजन आपण पाहिलं. मी आता मात्र आयोजक कमिटीला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती या आणि आमच्या मान्यवरांना सुद्धा विनंती करतो की व्यासपीठावरती यायचं आहे. थोड्याच वेळात आता आपण बक्षीस वितरण समारंभाला सुरुवात करणार आहोत. राहुल दादा, आमचा जर आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला असेल तर आपण व्यासपीठावरती या. उपस्थित आयोजक कमिटी, सर्व पदाधिकारी, कमिटी मेंबर्स आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आणि आजच्या या स्पर्धेचा दादा संघ ठरला तो आंब्रग अ संघ, आजच्या स्पर्धेतील दादा संघ ठरला तर रनर अप संघ ठरला तो मराठे स्पोर्ट्स कोसरुंड. दोन्ही संघाचं अगदी हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर मात्र या स्पर्धेसाठी ज्या मान्यवरांनी आम्हाला सहकार्य केलं त्या मान्यवरांचा आम्ही नामोल्लेख करतोय. हरीश दादा, आपण जरा याचं सहकार्य करायचं आम्हाला. या व्यासपीठावरती राहुल दादा आणि सर्व आमचे कदमवाडीचे सर्व आयोजक आपण या व्यासपीठावरती सर्वांनी या. यानंतर या स्पर्धेसाठी आपल्याला ज्या मान्यवरांनी सहकार्य केलं त्या मान्यवरांचा आम्ही नामोल्लेख करतोय. Morna क्रिकेट असोसिएशन morna विभाग अंतर्गत विठ्ठलादेवी क्रिकेट मंडळ कदमवाडी.